आज आपण या व्हिडिओ मध्ये सर्व दुचाकी चालकांसाठी मोठी महत्वाची बातमी देणार आहोत केंद्र सरकारच्या रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने अलीकडेच दुचाकी चालकांसाठी व दुचाकीवर मागे बसणाऱ्यांसाठी नवीन नियम लागू केलेले आहेत हे नियम सर्व दुचाकी चालकांना जाणून घेणे अत्यंत महत्वाचे आहे अन्यथा मोठा दंड तर भरावा लागेलच त्यासोबतच ड्रायव्हिंग लायसन्स देखील विलंबित केले जाऊ शकते या सर्व नियमांबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत तरीही आपण हा महत्वाचा व्हिडिओ केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने सुरक्षेच्या दृष्टीने नियमांमध्ये काही बदल केले आहेत देशात अपघातात अनेकांना आपला जीव गमावा लागतो खराब रस्ते आणि वाहतुकीचे नियम न पाळल्याने देशात दररोज हजारो अपघात घडतात काही अपघात इतके भीषण असतात की त्यामुळे कायम अपंगत्व येते तर अनेकांना अपघातात आपला नाहक जीव गमावा लागतो अशातच केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने पिलियन रायडरसाठी अर्थात दुचाकीवर मागे बसलेल्यांसाठी रस्ता सुरक्षेशी संबंधित नवीन मार्गदर्शक तत्वे जारी केले आहेत दुचाकीवरून चार वर्षाखालील सर्व मुलांना नेण्या आणण्यासाठी म्हणजेच प्रवासासाठी नवीन सुरक्षा नियम अधिसूचित करण्यात आले आहेत नवीन नियमानुसार दुचाकी मोटार वर मागे बसलेल्या लहान मुलांनाही आता क्रॅश हेल्मेट वापरणे गाडीला सेफ्टी हार्नेस लावणे केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने बंधनकारक केले आहे केंद्रीय मोटार वाहन दुसरी दुरुस्ती नियम 2022 नुसार सर्व दुचाकी चालकाने हेल्मेट आणि नऊ महिने ते चार वर्ष वयोगटातील सर्व मुलांसाठी क्रॅश हेल्मेट आणि सेफ्टी हार्नेस बेल्ट वापरणे बंधनकारक असणार आहे तसेच दुसरे महत्वाचे म्हणजे लहान मुलांसोबत दुचाकीवरून प्रवास करताना दुचाकीचा वेग चाळीस किलोमीटर प्रति तास इतकाच मर्यादित ठेवणे बंधनकारक असणार आहे दुचाकीसाठी नव्याने लागू करण्यात आलेल्या या वाहतूक नियमांचे उल्लंघन केल्यास किंवा उल्लंघन करणाऱ्यांकडून एक हजार रुपये दंड आणि तीन महिन्यांसाठी त्यांचा वाहन चालविण्याचा परवाना म्हणजे ड्रायव्हिंग लायसन्स निलंबित देखील केले जाऊ शकते आता पाहू क्रॅश हेल्मेट म्हणजे काय क्रॅश हेल्मेट मध्ये मुलांचे डोके पूर्णपणे कव्हर होते ते नुसते टोपी सारखे नसते तर यामुळे लहान मुलं खाली पडले तरी त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत म्हणजे इजा होण्याचा धोका कमी असतो आता पाहू हार्नेस बेल्ट म्हणजे काय सेफ्टी हार्नेस बेल्ट हे दुचाकी चालवणाऱ्या सोबत मुलांना बांधून ठेवते ते एक अडजस्टेबल जॅकेट सारखे असते यामुळे दुचाकीवर अचानक झटका बसला तरीही लहान मुलं खाली पडत नाहीत विशेष म्हणजे शाळेतील बॅग प्रमाणे हा सुरक्षा बेल्ट लहान मुलांना घालता येतो केंद्र सरकारच्या रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने पंधरा फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी जारी केलेल्या अधिसूचनेनुसार लहान मुलांसोबत दुचाकीवरून प्रवास करताना हे नियम लागू होतील